नमस्कार शेतकरी मित्रांनो. सध्या राज्य सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे शेवटच्या टप्प्यामध्ये असून या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे मिळणार अशी एक मोठी आशा होती. परंतु आणखीन देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारने वितरित केले नाही आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांकडून सरकारविरोधात नाराजगी व्यक्त करण्यामध्ये येत आहे. शिंदे सरकारने राज्यामधील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जाहीर केली होती. या योजनेअंतर्गतच्या पात्र महिलांना प्रति महिना 1,500 रुपये आर्थिक वेतन देण्याची घोषणा देखील राज्य सरकारने केली आणि या मागील विधानसभा निवडणुकीमध्ये या योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करून प्रति महिला 2100 रुपये देण्याची घोषणा ही राज्य सरकारने केली होती. यासोबतच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून तो देखील 3000 रुपये करण्यामध्ये येईल अशा प्रकारचे एक मोठे आश्वासन देखील शेतकऱ्यांना या काळामध्ये देण्यामध्ये आले होते. परंतु या दोन्ही आश्वासनांना थारा मारत राज्य सरकारने राज्यामधील महिला आणि शेतकऱ्यांना नाराज केले असल्याची भावना सध्या शेतकरी आणि महिलांमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच राज्य सरकार PM किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता देत असल्यामुळे या मागील महिन्यामध्ये PM किसान योजनेचा जो 18वा हप्ता केंद्र सरकारने वितरित केला, या हप्त्यासोबत राज्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा होती. परंतु राज्य सरकारने त्यावेळेस या हप्त्याचे वितरण केले नाही. या महिन्यामध्ये होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या योजनेच्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येईल अशा प्रकारची एक मोठी घोषणा ही राज्य सरकारच्या मंत्र्याकडून करण्यामध्ये आली होती. परंतु आणखीन देखील राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहेत व आपल्या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये याची विचारपूस करत आहेत. त्यामुळे आता हे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर शेतकऱ्यांना या योजनेचा येणारा सहावा हप्ता मिळेल अशा प्रकारची केवळ एक आशा सध्या पाहायला मिळत आहे. परंतु याबद्दल कोणतीच अधिकृत अशी घोषणा ही आणखीन देखील राज्य सरकारने केली नाहीये. त्यामुळे जेव्हा देखील याची अधिकृत अशी अपडेट आम्हाला मिळेल त्याची सर्वात अगोदर माहिती ही तुमच्यापर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचण्यामध्ये येईल. त्यामुळे लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.